Natthi me saraṇaṃ aññaṃ. Sādhu.
Hello मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे 6 वाजलेले आहेत. मी तुमचा राम आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. चला आवरूया आणि जाऊया मंगल कार्यालयाकडे. चला तर मित्रांनो, आवरलं आता आपलं, बॅग पॅक झालेली आहे आणि फुल टू रेडी पण झालोय. तर आता निघतोय शॉपिंगसाठी आणि मग शॉपिंग झाली की निघणार आहे मंगल कार्यालयाकडे. तर चला.
तर आताच रूम चेकआउट करून आपण निघालोय डीमार्टकडे जायला, कारण डीमार्टला जाऊन थोडीशी शॉपिंग करायची म्हणून.
टुई टुई करत 545 रिक्षे जवळून चालले होतं, पण एक पण थांबत नव्हता. शेवटी एक थांबला.
मग काय, आवना ताव बघितला आणि डायरेक्ट ऑटोमध्ये घुसलो आणि जागा धरली. जसं माशाला पवायला आणि मिडल क्लास माणसाला मोलभाव करायला शिकवायची गरज नाही, त्या प्रकारे इथं मग आपण 100 रुपये भाडं म्हणणाऱ्या काकाला 30 रुपयामध्ये डीमार्टला सोडायला लावलं. हा, उग ना माय. मग काकानं पण आपल्याला 30 रुपयामध्ये आणून सोडलं. गोरगरिबाच्या खिशाला पाकिस्तान सारखं कंगाल होण्यापासून वाचवणाऱ्या डीमार्टला मग आपण फायनली आलो. मित्रांनो, 300-400 रुपयाचा बूट घेऊन लग्नामध्ये घालायचा एवढाच आपला उद्देश होता, म्हणून आपण इथं आलो. आलतो तर बूट घ्यावं म्हणून, मग एखादी पॅन्ट बी घ्यावं म्हणलं. जरा नादर नादर पॅन्ट दिसू लागल्या इथं. मिडल क्लास माणूस आपण, स्वस्त दिसल्यामुळं काय काय घ्यावं, काय काय घ्यावं असं करू लागलो. शेवटी मी कंगाल होणार आहे मलाच कळालं नाही. फायनली बिलाचा धक्का दणदिशी आपल्याला दिला डीमार्टनं.
300 रुपयाचा बूट घ्यायला आलतो, 4500 रुपयाची शॉपिंग झाली. काय बोलावं आता.
ऑफिशियली आर्थिक मंदी आलेला विजय माल्या झालोय, पण आकड काय आपली जात नाही बघ. मग एका भावाला शो ऑफ करणारा डीमार्टच्या बाहेरचा व्हिडिओ बनव म्हणलं. आता इथून निघालोय आपण नवरीसाठी काहीतरी गिफ्ट घ्यायला. चला, आपल्याला काय आयडिया नव्हती काय घ्यावं, पण आलो एका पर्सच्या दुकानावर आणि पर्स घ्यावं म्हणलं. मग नवरीसाठी एक छानशी अशी पर्स घेतली आणि मग निघालो मंगल कार्यालयाकडे.
बसलोय ऑटोमध्ये, पण आकड तर अशी हाणायला जसं काय BMWचा मालक आहे मी.
उफ, मैं और मेरी जुल्फे उडाने की आदत. सकाळपासून भन भन भंगिट्यासारखं हिंडून मग आपल्याला लागली होती भूक, म्हणून आलो मग इथल्या एका अस्सल व्हेज नावाच्या एका व्हेज रेस्टॉरंटमध्ये. तिथं काही जेवायची इच्छा होत नव्हती, म्हणून मग तिथून घेतलं पार्सल आणि आपण निघालो मंगल कार्यालयाकडे. आता झूप करून मी मंगल कार्यालयात. तर मित्रांनो, आता आलोय मी मंगल कार्यालयात आणि इथे सोनकांबळे परिवार आणि शिंदे परिवारातर्फे सर्वांचे सहर्ष सहर्ष हार्दिक स्वागत आहे. तर सगळी शॉपिंग वगैरे झालेली आहे आता आपली आणि आपण आता एंटर केलं इथं. सगळा बोजा बिस्तऱ्या घेऊन आलोय आपण. आता बघूया रूम्स कुठे येतात. हा लॉन्स मात्र आपल्याला एक नंबर आवडला, कसला भारी आहे आणि मॅनेजमेंट सगळं नंबर एक आहे बघा इथलं. तर चला तर मग आता रूमला जाऊया. रूमला आलात, इतक्यात नवरीबाई पण आल्या, सगळं वराड वगैरे आलेलं आहे आता फायनली. आणि मी इथं थांबलोय रूमच्या बाहेर, वरून नजारा बघत पूर्ण ह्या लॉन्सचा. एक नंबर आहे लॉन्स. फायनली इतक्यात नवरदेव सुद्धा आलेले आहेत आता.
ओ नवरदेव,
चला तर मग आता नवरदेवासोबत गप्पा मारूया थोड्या. मी आणि आमची छोटी बहीण निघालात नवरदेवाशी गप्पा माराय.
अहो, तुम्ही बिनबुलाए मेहमान. हा, यांना निमंत्रण, तुम्ही कसं काय?
नवरदेव.
अहो, माहितीये आमच्या
नाही माहित ना, सांग ना.
ऐका ना मग, ऐका ना, तुम्हाला फोन त्यासाठीच केला होता माहिती द्यायला. समोर ना आले आणि तुमच्यासारखं कोणतरी दिसलं म्हणून मी तुम्हाला कॉल केला.
मी तुला कुठं कुठं दिसतोय?
मग दिसावं तर लागेल ना.
नवरदेवाच्या चेहऱ्यावर तेज बघा, तेज.
नवरदेव खुश आहेत.
साडी घालूनच आले का? हो, तयारी करूनच आले.
का नवरदेव, हमारी आंखें तरस गई थी तुम्हारे को देखने को.
तुम कल आए, उधर रुके.
फिर.
चला, आता नवरदेवाला भेटून झालंय, आता बाहेरच्या सगळ्यांना भेटूया. बाहेर नवरदेवाची शेरवानी आणि हार यांच्यासोबत फोटोशूट चालू आहे. दुसरीकडे नवरदेवाच्या बुटाचा सुद्धा फोटोशूट चालू आहे. एक नंबर सगळी सुरुवात झालेली आहे. आता हळूहळू संध्याकाळ व्हायली, लग्नाची वेळ जवळ यायली. बफे सिस्टम जेवायला असल्यामुळे आलेले पाहुणे डायरेक्ट जेवायला बसायलेत, कारण तशी सोय लावून ठेवलेली आहे. काही वेळातच लग्नाची वेळ जवळ आली आहे, त्यामुळे आता सगळा मित्र परिवार आमचा जमा व्हायलाय. खूप दिवसाने आज बऱ्याच दिवसापासून न भेटलेल्या मित्रमैत्रिणींची भेट होणार आहे. तर चला, आता नवरीकडे जाऊया आपण.
नवरी रेडी झाली, रेडी झाली, वेडी नाही झाली.
आता हळूहळू आमचे मित्रमैत्रीण सुद्धा आलेले आहेत. नवरी सगळ्या मित्रमैत्रिणीला भेटायली. एक प्रकारे हे सगळं गेट टुगेदरच व्हायलंय आमचं. तर चला, आता सगळ्यांना भेटून झालंय. आता नवरीबाई सोबत निघालोय खाली, कारण नवरीबाईचा आहे फोटोशूट. लग्नाची लगबग पण सुरू झालेली आहे. आता कोणत्याही क्षणी नवरदेवाची वरात येऊ शकते. चला तर मग आता वरात आलेली आहे, आता आपण जाऊया वरातीकडे. नुसता राडा.
DJ Dixie.
चला तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत मधी. वरात संपलेली आहे आणि आता नवरी नवरदेव या गाड्यावर बसणार आहेत आणि इथून गाड्यावर बसून दोघं डॅशिंग एंट्री घेणार आहेत स्टेजवर. तर चला, आपण त्यांची एंट्री बघूया आता. नवरी नवरदेवाचा गेटअप बघून लय भारी वाटत आहे, एक नंबर दिसत आहेत दोघं असे. आमची लहानपणीची मैत्रीण फायनली लग्नाच्या बेडीत आज अडकणार आहे. फायनली दोघे ह्या गाड्यावर बसलेले आहेत एकमेकाच्या आधाराने. तसाच दोघांनी एकमेकाला जीवनभर आधार द्यावा हीच देवाकडे प्रार्थना आहे.
तर आता गाडा सुरू होत आहे आणि दोघांची डॅशिंग एंट्री स्टेजवर होणार आहे. तर चला बघूया. पण त्याआधी एक छोटासा डान्स होणार आहे नवरदेवाच्या वहिन्यांचा, तर ते आपण बघूया. आता काही क्षणातच डान्स सुरू होणार आहे त्यांचा, बघूया आपण.
नवरदेव, हसा थोडं, हसा.
आता डान्स संपल्यावर नवरी नवरदेवांची एंट्री होत आहे स्टेजकडे. चला तर मित्रांनो, हा अविस्मरणीय लग्न सोहळा आपण आता सर्वजण मिळून पार पाडूया. हा लग्न सोहळा आपण सेलिब्रेट करूया. नवदाम्पत्याला चांगल्या प्रकारे आशीर्वाद देऊया. सर्व तयारी झालेली आहे आता.
या दोन्ही परिवाराच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो.
आम्ही सर्व मित्र परिवार पुढे येऊन बसलेला आहेत आता.
या ठिकाणी आपल्या कायेन
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ dasabalatanujam bodhicaityaṃ namāmi. वधूच्या गळ्यामध्ये पुष्प अर्पण करायचे आहे आणि ते भुजगेन दमापयन्तो idūpadesavidhinā.
लग्नाला खूप गर्दी आहे मित्रांनो, जवळपास 2-3 हजार लोक इथं सर्वजण ह्या सोहळ्याला उपस्थित झालेले आहेत. तर फायनली आता ती वेळ आलेली आहे जेव्हा नवरी नवरदेवाच्या गळ्यात माळ घालणार आहे.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu. Natthi me
नवरदेवाने नवरीच्या गळ्यात माळ घालताच सर्वांनी फुलांचा वर्षाव केलेला आहे. अशा प्रकारे हा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे.
Sādhu, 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 sādhu. मंगल हो, खूप कल्याण हो, खूप मंगल हो, खूप मंगल हो.
वधूवराच्या जीवनातला हा सर्वोत्तम आणि सर्वाधिक महत्त्वाचा क्षण आज पार पडलेला आहे. दोघं खूप खुश आहेत. देव ह्यांना खूप जास्त आशीर्वाद देवो, एवढीच प्रार्थना आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स समता आणि विशाल.
परिवार आणि शिंदे परिवार. भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे, नंतरच आपली जागा सोडायची आहे.
मग आता मी स्टेजकडे निघालो आहे वर नवरी नवरदेवांना गिफ्ट द्यायला आणि त्यांची भेट घ्यायला. ही माझी लहानपणीची मैत्रीण सम्मू, जिचा आज विवाह सोहळा पार पडलाय. दोघांना गिफ्ट दिलं, दोघांसोबत अशी छानशी पोज देऊन फोटो काढला. दोघे आपले मित्र आहेत. सम्मू माझी लहानपणीची मैत्रीण. असं वाटत आहे माझ्या लहानपणीच्या मैत्रिणीचं नव्हे तर माझ्या बहिणीचं लग्न आहे. दोघांसाठी खूप जास्त मन भरून आलेलं आहे आणि खूप आशीर्वाद आहेत. दोघांना देवानं कायम सुखी ठेव एवढीच प्रार्थना आहे देवाकड. नवरी नवरदेवाला भेटून झालेला आहे, फोटो काढून झालेला आहे. आता प्रदीप आणि एकता त्यांच्यासोबत फोटो काढणार आहेत. तर मी आता निघालेलो आहे खाली. खाली जाऊन जेवणाची सोय बघतो, जेवण करतो. मग आम्ही सर्व मित्रमैत्रीण आता इथे जेवायला बसलेले आहेत. हे योगिताचे पप्पा आहेत, खूप चांगले आहेत, खूप जास्त मनाने चांगले आहेत ते. आणि हा एक माझा छोटा मित्र आहे, त्याची एक लव्ह स्टोरी तुम्हाला सांगतो, ऐका.
सांग, अनिशा आहे ना? अनिशा आहे ना? अनिशा, अनिशा, अनिशा. कमाल आहे रे, तुझं वय काय, तुझी गर्लफ्रेंड, वा. मस्त आहे रे. Keep it up, keep it up.
आता सर्व आटपून नवरी घरी पोहोचलेली आहे. आता दोघांचं स्वागत होत आहे ताईंच्या हाताने. आता नवरी नाव घेणार आहे, बघूया काय घेते नाव. हा विधी एकदम नंबर एक असतो, इंटरेस्टिंग असतो, मजा येते.
आणि जोरात. नाव घ्या, नाव घ्या म्हणून अडवताय दार ननंदबाई. ननंदबाईंचा ठेवून मान खास, मनात धरते सुखी संसाराची आस. वेळेचा भान ठेवून करा आता घाई. विशालरावांचं नाव घेते, आत येऊ का सासूबाई?
आता विशाल.
भाजी, भाजी मेथीची सांगतो माझ्या प्रीतीची.
तर फायनली नवरीचा गृहप्रवेश झालेला आहे आणि अशा प्रकारे समता आणि विशालचा हा लग्न सोहळा पार पडलेला आहे. चला तर मग आता सर्व आटपून निघूया परळीला. तर कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आता नवीन अशाच एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.